समर्थ सोशल फाउंडेशन व्यसनमुक्ती, मधुमेहमुक्ती, वेदनामुक्ती, शिशुरक्षा अभियान यांच्या संयुक्त मधुमेहमुक्त भारत अभियान व्यसनमुक्ती समर्थ सोशल फाउंडेशन विद्यमाने ओमकार आयुर्वेदिक चिकित्सालय. व्यसनमुक्ती, मूळव्याध, मुतखडा, मधुमेह, थायरॉइड, ब्लड प्रेशर, जुनाट त्वचा विकार, दमा, मनोविकार, संधिवात, खिरो, गुडघेदुखी, लहान मुलांचे आजार तसंच सर्दी, खोकला, ॲसिडिटीवर खात्रीशीर आयुर्वेदिक व होमिओपॅथिक उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर विलास गावडे, झोनल ऑफिसर, 7796446084, 9421727148.
आता किती घेऊ? त्यांना आमंत्रण देतो, त्यांना आमंत्रण.
दादा, आज बैठक घेतली.
काल जी काही घटना घडली ती घटना घडल्यानंतर मी ट्विट केलं, एकनाथरावांनी केलं, सीएम साहेब डावोसला होते तिथनं केले, आमच्या सरकारच्या वतीनं गुलाबराव पाटील आणि गिरीश महाजन साहेब ते स्पॉटवर गेले, तिथले आमचे आयुष प्रसाद कलेक्टर पूर्वी आपल्याकडे सीओ होते ते तिथे ते या ठिकाणी गेले आणि लगेच कामाला तिथं सुरुवात त्या बाबतीमध्ये झाली. आपल्याला माहिती आहे की या घटना अतिशय दुर्दैवी आहेत, परंतु तिथं माहिती घेतल्यानंतर असं लक्षात आलं की उदल कुमार हा 30 वर्षाचा, राहणार भिंगा, जिल्हा श्रावस्ती, राज्य उत्तर प्रदेश, हे लखनौ येथून लखनौ ते मुंबई ही पुष्पक एक्सप्रेस जी गाडी आहे तिथं 21 जानेवारीला ते 9:25 मुंबई येथे पहिल्यांदाच रोजगार मिळवण्याच्या करता, जसं मुंबईमध्ये अनेक जण रोजगाराच्या निमित्तानं येतात तसे हे उदल कुमार निघालेले होते. त्यांच्यासोबत त्यांच्या पत्नीचे भाऊ विजय कुमार हा देखील होता. ते दोघंही सर्वसाधारण तिकिटाने सर्वसाधारण बोगीच्या वरच्या आसनावर बसलेले होते आणि त्यावेळेस रेल्वेच्या रसोई यान बोगीचे चहा विक्रेते यांनी आग लागली, आग लागली, आग लागली अशा पद्धतीनं तो ओरड केली आणि त्या आरोळ्या त्यांना ऐकू आले, त्या उदलला पण आणि त्याच्या तो विजय कुमारला पण. आणि ते ऐकू आल्यानंतर त्यावेळेस पूर्ण बोगीत गोंधळ उडाला आणि त्यांचे बोगीसह आजूबाजूचे बोगीमध्ये सुद्धा गोंधळ उडाला, कारण त्या बोगी एकमेकाला लागूनच असतात. त्यावेळेस काही प्रवाशांनी घाबरून स्वतःचा जीव वाचवण्याच्या करता गाडीतनं दोन्ही बाजूला उड्या मारल्या आणि तो प्रयत्न ते करत होते, परंतु गाडीचा स्पीड होता आणि ट्रेन खूप वेगाने असल्यामुळे इतर प्रवासी गाडीतून खाली उतरू शकत नव्हते. त्यावेळेस कोणीतरी प्रवाशांनी स्वतःच डोकं चालवलं आणि साखळी ओढली. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की रेल्वेचा प्रवास करत असताना काही असं वाटलं तर धोक्याचं काही असेल तर साखळी ओढावी असं आपण ते सांगतो. आणि रेल्वे मग थांबली आणि प्रवासी गाडीतून खाली उतरण्यास मिळेल या ठिकाणून खाली उतरायला लागले, म्हणजे ज्या दरवाजातनं किंवा खिडकीतनं, आणि खाली उतरल्यावर इकडे तिकडे जाऊ लागले. तेव्हा लगतच्या रेल्वे रुळावरून जात असताना बेंगलोर न्यू दिल्ली कर्नाटक एक्सप्रेस अतिशय वेगाने आली आणि रेल्वेच्या रुळावरील त्याच प्रमाणे रूळ ओलांडून प्रवाशांना धडका देऊन पुढे काही अंतरावर जाऊन थांबली. त्यावेळेस बऱ्याच प्रवाशांचे अक्षरशः शरीराच्या म्हणजे सांगणं पण मला म्हणजे योग्य वाटत नाही, इतक्या त्यांच्या शरीराच्या दुर्दशा त्या ठिकाणी झाली आणि बरेचसे प्रवासी त्याच्यामध्ये मृत्युमुखी पडले, काही प्रवासी जखमी झाले. आणि हे झाल्या झाल्या उदल कुमार आणि तो विजय कुमार हे देखील त्यांनाही धडक बसली, ते जखमी झालेले आहेत. उदल कुमार आणि विजय कुमार यांचा शोध घेत असताना 6 ते 7 प्रवासी मयत झाल्याने त्यांनी स्वतःच बघितले, त्याप्रमाणे झालेली घटना ही आहे. आतापर्यंत 13 लोक मयत झालेले आहेत, 10 लोकांची ओळख पटलेली आहे, 10 जणांची पूर्ण बॉडी मिळालेली आहे. 3 मध्ये थोडं शरीराच्या म्हणजे शरीर त्यांचं एक नाहीये, त्याचे गाडी अंगावरून गेल्यामुळं त्याच्या ठिकाणी झालेले आहेत. त्याच्यात एक पुरुष आणि 2 महिला आहेत आणि जखमी घटना घडलेली आहे आणि ते निव्वळ अफवांच्यामुळे घडलेली आहे. या दोघांनी त्याच्यामध्ये या सगळ्या गोष्टी केल्यामुळे घडलेली आहे. आता जखमींना पूर्णपणे शासकीय खर्चाने आम्ही उपचार करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. मुख्यमंत्र्यांनी पण दावोसवरून दिल्यात, आम्ही पण दिल्यात आणि स्वतः गिरीशजी आणि स्वतः कलेक्टर वगैरे सगळेजण, गुलाबराव पाटील आमचे पालकमंत्री सगळेजण तिथं आहेत. नंतर काही तासांनी मात्र त्या दोन्ही रेल्वे ज्या भागात जायला पाहिजे होत्या त्या भागामध्ये गेल्या आणि तशा पद्धतीनं पुन्हा हे पूर्ववत पदावर ट्रॅफिक त्या ठिकाणी आलेलं आहे.
चौकसी गुलन बॅटरी सिंड्रोमच्या संदर्भात आपण काही आढावा घेतलेला आहे का? 22 वरनं 59.
त्यामध्ये आता आढावा घेतलेला आहे. काल माझी आढावा बैठक ह्याची चाललेली आहे, कशाची डिपार्टमेंट वाईज, त्या डिपार्टमेंट वाईज त्याच्यामध्ये पण चर्चा झाली. हा संसर्गजन्य रोग नाहीये. मी डॉक्टर लोकांना पण सांगितलं, CS ला म्हणजे सिव्हिल सर्जनला पण सांगितलंय आणि आता आम्ही कलेक्टर, सीओ आणि बाकीचे पण सगळे आम्ही अधिकारी होतो, तिथं पण चर्चा झाली. त्याच्या संदर्भामध्ये काळजी घेणं हे महत्वाचं आहे. त्याच्यावर बरीच वेगवेगळ्या प्रकारची चर्चा पण होती, अफवा पण होती. मी म्हणलं की बाबा तुझी एक प्रेस नोट काढा आणि ती प्रेस नोट प्रेसला पण विनंती करा, इलेक्ट्रॉनिक अँड प्रिंटला, आणि ती प्रेस नोट त्या ठिकाणी द्या. म्हणजे एक घबराटीचं वातावरण आपल्याला नागरिकांच्या मध्ये पाहायला मिळतं, ते घबराटीचं वातावरण राहणार नाही. एक गोष्ट खरी आहे, संख्या 33-34 होती, ती आता जवळपास 59 पर्यंत त्या ठिकाणी पोहोचलेली आहे आणि बहुतेक जण पुण्यातच वेगवेगळ्या हॉस्पिटलमध्ये ते ऍडमिट आहेत, त्यांच्यावर उपचार चालू आहेत.
दादा, महायुतीतील एक मंत्री आहेत नितेश राणे, अभिनेता सैफ अली खानवर जो हल्ला झाला त्याबाबत त्यांनी संशय व्यक्त केला की नक्की हल्ला झालाय की ऍक्टिंग करताय?
का मी तुम्हाला पत्रकार मित्रांनो मागे सांगितलेलं आहे की मी तुमच्याशी बोलताना राज्याचा आता उपमुख्यमंत्री म्हणून, एक पालकमंत्री जिल्ह्याचा म्हणून बोलतो. तुम्ही असं वेगवेगळ्या व्यक्तींनी कुठं स्टेटमेंट केलेलं असेल तर खरं कालच ते माझ्या जवळ पंधरे आणि दोन डिपार्टमेंट त्यांच्याकडे त्याचा आढावाच्या करता आलेले होते. मला ह्याच्याबद्दल काही माहिती नाही, मी त्यांना विचारीन. आता प्रत्येकाला तुम्ही अनेक पत्रकार आहात, एखाद्या पत्रकाराच्या मनात वेगळं काही आलं ते तो त्याचा त्यांनी जर काही त्यांच्या मनात असेल तर त्या डिपार्टमेंटला सांगावं. मी पण डिपार्टमेंटला फार तर सांगेन की असं कोणाच्या मनामध्ये शंका कुशंका असेल, वास्तविक ती व्यक्ती सापडलेली आहे, ती व्यक्ती बांगलादेशमधून आलेली होती, ती एका मुंबईच्या बद्दल आकर्षण बहुतेक सगळ्यांना असतं, आजूबाजूच्या देशातल्या पण काही लोकांना ते आहे आणि त्या निमित्तानं ते आलेले होते. परंतु मुंबई एकंदरीत बघितल्यानंतर त्याला परत त्याच्या बांगलादेशला जायचं होतं म्हणून त्याला 50,000ची गरज होती, पण मागताना त्यांनी 1 कोटी मागितले. हे सगळं मीडियाच्या पुढं आमच्या पोलीस खात्याने सांगितलेलं आहे आणि जे काही आतापर्यंतची माहिती आहे त्यामध्ये अजून तरी तसा क्लू मिळालेला नाहीये. कदाचित काल सैफ त्यांच्या घरी स्वतःच्या जात असताना त्यांची तब्येत किंवा त्यांचं एकंदरीत जे काही कपडे वगैरे होते ते बघितल्यानंतर बाबा याच्यावर काही दिवसापूर्वी असा हल्ला झाला, त्यांची मुळातच तब्येत पण चांगली आहे आणि जे घडलंय ते घडलंयच ना. कारण नंतर त्यांनी आमच्या डिपार्टमेंटनी पहाटे त्याला तिथं घेऊन गेले होते. तू कुठल्या बाजूने वर गेला, कसा गेला, कुठला जिना वापरला, कुठल्या डकमधनं आतमध्ये शिरला, तिथं शिरत असताना ते घर कुणाचं आहे तुला काही माहिती होतं का? तर तो म्हणला मी अजिबात ह्या कुठल्याही गोष्टी मला माहिती नव्हत्या, मला एवढंच माहिती होतं ह्या सगळ्या भागामध्ये एक श्रीमंत वर्ग राहतो, अनेक ऍक्टर ऍक्ट्रेस, निर्माता, त्याच्यामध्ये दिग्दर्शक, अशा वेगवेगळ्या क्षेत्रातले लोक तिथं राहतात. अशा पद्धतीनं तो गेलेला होता. त्याच्यामुळं मला हे तुम्ही विचारल्यानंतरच कळलं, मला काही माहिती नाही. माझ्या आता पुढच्या मीटिंग असल्यामुळे मी निघतो.
दादा, रेल्वेची मुद्द्यामुळे
दादा, लाल
एसटीची जी भाडेवाढ होणार आहे राज्यातल्या,
बांगलादेशी बांगलादेशी या सगळ्या मुद्द्याबद्दल.
आम्हाला एक एक अरे थांब ना बाबा, आता हे लाल परी करतोय, तू बांगलादेश करतोय, एक विचार.
लालपरीची भाडेवाढ होणार आहे, त्याच्याबद्दल जो विचार झाला तर तिकीट दर कसे मागणार?
नाही, एक आता अजून आमच्या पुढं तसा प्रकारचा प्रस्ताव आलेला नाही, परंतु एक गोष्ट खरी आहे, लालपरी म्हणू नको, आपलं एसटी म्हण, कशाला लालपरी तांबडी परी म्हणतोय. त्या एसटीच्या बसेस ज्या आपल्या महामंडळाच्या आहेत त्यामध्ये आम्ही प्रताप सरनाईक असतील, देवेंद्रजी असतील, एकनाथराव असतील, आम्ही सगळ्यांनी चांगल्या बसेस पुरवण्याच्या संदर्भामध्ये पहिलं आपल्याला कटाक्षाने प्रयत्न करावा लागेल. जर उद्याच्याला काही भाडेवाढ करायची म्हटलं आणि बसेस जर खराब असतील तर लोक म्हणतील बसेस खराब आहेत आणि कशाची भाडेवाढ करताय. तर आम्ही चर्चा करू आणि त्याच्यातनं योग्य मार्ग काढण्याचा प्रयत्न.
दादा, व्हायरस जो आहे, सिंड्रोम जो आहे तो दूषित पाण्यामुळे पसरतोय असं पीएमसीला संशय आहे आणि नांदेड किंवा किरकिटवाडी या सगळ्या परिसरात एका विहिरीतलं पाणी जातं आणि ती विहीर दूषित असल्याचं सांगितलंय.
ह्यामध्ये ताई आपण सांगितलंय तसं ज्या ज्या गोष्टी वेगवेगळ्या, एखादा नवीन गोष्ट आली करोनाच्या काळात, पण करोना आल्यानंतर प्रत्येक जण आपापल्या परीनं सांगायला लागला, रेमडेसिवीर घ्या, अमकं करा, तमकं करा, बऱ्याच गोष्टी सांगितल्या. नंतर सिद्ध झालं की या सगळ्या चुकीच्या होत्या, वेगळं काही करायला पाहिजे होतं. वॅक्सिन निघाल्यानंतर नाही का ह्या गोष्टी आल्या. तसं ह्याही संदर्भामध्ये हा एक नवीन आजार आलेला आहे, त्याबद्दल प्रत्येक जण आपापल्या परीनं सांगते. पण काल दुःखद घटना घडल्या, त्यांना त्यांच्या त्यांच्या नातेवाईकांच्या ताब्यामध्ये देऊ.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसंच फेसबुक पेज लाईक.